नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आज या प्लॉटला पूर्ण सत्याहत्तर दिवस झालेले आहे, पूर्ण कंप्लीट. बघा, या सत्याहत्तर दिवसात माल मालाची भरण हे बघा, तणकट जास्त झाला आहे आता. पहिले तणकट नव्हतं, निंदलं का नाही आपण यावर्षी, चांगली भरण होऊन राहिली, पूर्ण शेंगा ठस आहे. हे बघा, शेंगा गिंगा ठस आहे. हे बघा, तीन तीन दाणी आहे. बघा, आता काही पाणी काही पाहिजे नाही याले, भरून येईल. माल चांगला कव्हर केला साधारण. हे बघा, हे आता काही पाणी नाही पाहिजे याले आणि काही नाही. पाणी जर आला तर हे काही भरत नाही. बघा, असा आहे उन्नतीचा आपला प्लॉट. बघा, गवत जास्त आहे आपल्या शेतामध्ये आता. तुम्हाला माल कमी दिसत असेल आणि गवतही जास्त दिसत असेल, तर असा फरक पडते शेतकरी मित्रांनो. आता काही थोडे दिवस बाकी राहिले, बस शंभर दिवसात येऊन जाणार आहे शेतकरी मित्रांनो. आता राहिलंच किती दिवस, पंचवीस दिवस पकडून घ्या, कारण की खालचे पानं आपल्याला पिवळे दिसत आहे. बघा, हे शेंड्यावरच्या शेंगा भरलेल्या आहे, ठस आहे, आणि फक्त खालच्या शेंगा भरायच्या आहे. हे बघा माल बघा, हे बघा हे चांगल्या शेंगा आहे. हे बैठक हरणाची पार शेंगा खाऊन टाकल्या. हे तर असा माल आहे आपला सत्याहत्तर दिवसात शेतकरी मित्रांनो, बघितलं ना. बस आता थोडे दिवस राहिले, तुम्ही कमेंट करून सांगा आता तुमचा माल कसा आहे. असा माल आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता. धन्यवाद.